तुम्ही आज तहसील कार्यालयात घुसून एक रेट कार्ड दिलं तहसीलदारांना, काय प्रकरण आहे नेमकं?
मुलुंड Kurla तहसीलदार कार्यालयामध्ये मागच्या अनेक दिवसापासून या ठिकाणी एखाद्या नागरिकाने जर डोमेसाईलसाठी अधिवासासाठी जर अर्ज केला, उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज केला, मृत्यूचा वारससाठी अर्ज केला तर किमान 15 दिवसात त्याला प्रमाणपत्र मिळणं अपेक्षित असताना या ठिकाणी त्या प्रमाणपत्र मिळण्याच्या अगोदर अर्जामध्ये चातुर्मास्य त्रुटी काढणार, त्रुटी काढून त्याला विलंब लावणार, विलंब लावल्यानंतर 2-2 3-3 महिने लावतात. तेच जर काम या आवारात या परिसरामध्ये एखादा दलाल भेटला तो दलाल एका दिवसात अर्ज प्राप्त झाल्यानंतर एका दिवसात प्रमाणपत्र मिळवून देतो 5,000 रुपयामध्ये. 2 दिवसात पाहिजे असेल तर 2,500 रुपये, 3 ते 4 दिवसात पाहिजे असेल तर 2,000 रुपये. कोणतेच कागदपत्र नसताना तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र पाहिजे असेल तर 10 ते 15,000 रुपये घेऊन तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जातं. हीच मागणी घेऊन आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी स्वतः मुंबई अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष, सगळे तालुका अध्यक्ष, सगळे पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी देखील आलेल्या आहेत. त्यांना मागच्या अनेक दिवसापासून हा त्रास सोसावा लागतोय. याच्या बाबतीत अनेक वर्तमानपत्रातून देखील बातम्या आलेल्या आहेत, परंतु तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदारांना आज आम्ही भेटून ती माहिती दिलेली आहे. जे संबंधित त्यांचे अधिकारी आहेत तिच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी कोणी दलालामार्फत जे प्रमाणपत्र वाटप केले गेलेले आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. ही मागणी करण्यासाठी आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि मी स्वतः 2022 पासून आतापर्यंत RTIच्या अंतर्गत माहिती टाकून दलालामार्फत किती अर्ज प्राप्त झाल्यानंतर किती दिवसात त्यांना प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे, ते कसं दिलं गेलेलं आहे याची देखील त्यांनी छाननी केली गेली पाहिजे. या सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही त्यांना हे सांगितलेलं, कायद्याच्या चौकटी जाऊन तुम्ही नियमाचं पालन करून महाराष्ट्र ॲक्शन ॲक्ट जो कायदा आहे, पब्लिक ॲक्ट कायदा आहे, तो 2015 नागरिक सुविधा कोणतेही प्रमाणपत्र देताना 15 दिवसात दिलं गेलं पाहिजे. हा शासनाचा कायदा असताना देखील या कायद्याचं पायमल्ली या ठिकाणी केली जाते आणि राजरोसपणे पैसे देऊन या ठिकाणी दलालांच्या मार्फत प्रमाणपत्र वाटण्याचं काम जे चालू आहे त्याला प्रतिबंध घातला गेला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत.
अमोलजी, तुम्ही आरोप करताय, मात्र तहसीलदारांचं म्हणणं आहे काहीतरी तांत्रिक मुद्दे आहेत त्यांचे, इंटरनेट पण स्लो असतो, कधी एकच त्यांच्याकडे सेतू आहे व त्यांचे कर्मचारी जागेवर नसतात. आता आपण पाहिलं.
हे बहाणे सांगतात आणि कारणं देतात, परंतु नेट आता मुंबई शहरामध्ये आहे, लाईटचा कसला प्रश्न नाही आहे. अधिकारी दलालांना भेटायला बाहेर जातात, हॉटेलमध्ये भेटतात, परंतु नागरिकांना या ठिकाणी भेटत नाही. त्यांच्या कानावर घालण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि आपण स्वतः पाहिलं असेल त्या ठिकाणी आमच्याबरोबर काही पीडित नागरिक देखील आले होते. अर्ज करून 2-2 महिने झाले देखील त्यांना अजून ते प्रमाणपत्र मिळाले नाहीये. तुम्ही स्वतः पाहिलं असेल ऑन रेकॉर्ड आणि स्वतः तहसीलदार साहेबांसमोर. असं कुठेही आम्ही आमच्याकडे पुरावे असल्याशिवाय आम्ही कोणतेही काम करत नाही. पुराव्यासहित हे आम्ही आज तहसीलदार कार्यालयामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तहसीलदारांची ते पुढे कारवाई करण्यासाठी त्यांनी ते तत्पर दाखवली पाहिजे. याचबरोबर या ठिकाणी पोलीस देखील आले होते, पोलिसांनी देखील आम्ही ते समोर दाखवलेलं आहे. पोलिसांनी देखील त्यांचे रेकॉर्ड घेतलेले आहे. स्वतः त्यांनी फोन लावला एका अधिकाऱ्याला, 3,000 रुपये मागितल्यानंतर तुला देतो असं सांगितलं, त्यांनी देखील ते कबूल केलेलं आहे. आपण स्वतः ते ऐकलं असाल.